सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव पुरस्कार हा प्रत्येकाच्या जीवनातील एक महिलाचा दगड आहे तुम्ही समाजातील इतर घटकांपेक्षा समाजात मोठं कार्य केलेलं आहे हे कार्य करत असताना आपणाला एक ऊर्जा मिळावी यासाठी हा पुरस्कार म्हणजे कौतुकाची थाप आहे साईबाबांच्या या पावन नगरीतून आपण पुरस्कारासह साईबाबांच्या आशीर्वाद रूपी ऊर्जा घेऊन जाणार आहोत असं मत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू पराग काळकर यांनी केलंय सामाजिक शैक्षणिक वैद्यकीय राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल इंडियन सोसायटी ऑफ ओथर्स नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस या पुरस्काराचं वितरण हॉटेल तानिया प्रेसिडेंट इनमध्ये करण्यात आलं काही कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर बोलत होते प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद डॉक्टर के श्रीनिवासराव आशा जाखड अजय चंदनवाले देवेंद्र कुमार ढुसिया नंदलाल भारती निर्मला गावित धनश्री विखे निखिल महानुभाव राजेंद्र बलकवडे अरुण सिन्हा कौशल सिंग गजानन शिरवेकर अवनीश कुमार रविकिरण डाके डॉक्टर प्रदीप फुंदे विक्रम वर्मा दिलीप खैरे प्रसाद खंडागळे संजय काळे रामस्वरूप चावला आदींनी क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा पुरस्कार देऊन गुणगौरव करण्यात आला प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद यांच्या कल और आज या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी अधिक बोलताना काळकर म्हणाले की साईबाबांच्या वास्तव्याने पुणित झालेल्या या परिसरात श्रद्धा आणि सबुरीच्या आशीर वचनाने आपण आपापल्या कार्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्याचे ने, श्रेय नेहमी परमेश्वराला अर्पण करत असतो मात्र ते कार्य करत असताना आपल्याला पुरस्कार मिळावा किंवा शाबासकी मिळावी म्हणून आपण काम करत नाही परंतु समाजातील ज्या अडचणी व प्रश्न आपण प्रत्येकजण सोडवण्याचा परि प्रयत्न करत आहोत आपण निसर्गाकडून एक गोष्ट शिकली पाहिजे निसर्ग जसा एक दाना पेरल्यावर त्यापासून हजारो दाणे तयार करतो त्याचप्रमाणे आपण आपले कार्य करत राहिल्यास निसर्गात एक अदृश्य शक्ती आपल्यासाठी काम करत राहते समाजातही अनेक घटक आपल्यासाठी चांगले कामे करत असतात त्यामुळे सर्वांच्या प्रती ऋण राहणं आपलं कर्तव्य आहे येथे पुरस्कार प्राप्त झालेली प्रत्येक मंडळी ईश्वरी देन आहेत त्यांनी समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचून त्यांच्या प्रत्येक का प्रश्नासाठी कार्य केलं आहे असेही शेवटी काळकर म्हणाले यावेळी शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीशिवमने महानंदाचे माजी चेअरमन राजेंद्र बापू जाधव माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे दिलीप दारुणकर सुनील बोरा सत्यन मुंदडा डॉक्टर

साई बाबांच्या वास्तव्याने मुनी झालेल्या या परिसरामध्ये तिथं श्रद्धा आणि सबुरी या वीरवाक्य सोबत आपण सबका एक या आशीर्वचनाने आपण आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलंय आणि आपण नेहमी असं करतो की आपलं श्रेय परमेश्वराला अर्पण करतो त्यामुळे पुरस्कार आम्ही सहजा घेत नाही परंतु हिरजीचा प्रेम आणि त्यांचा एक संपर्क पुण्यातून आणि तिथून सगळेजण इकडे आलो होतो प्रत्येक जण आपण क्षेत्रामध्ये कार्य करीत असतो कार्य करीत राहतो आणि कार्य करताना पुरस्कार मिळावा बक्षित मिळावं चारात की थाफ मिळावा हे करत नाही परंतु आपल्या आघाडीमध्ये म्हणतात की जे आपण शिकवावे हा सोडावे प्रत्येकाला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि ही समाज रचना जशी चांगल्या चालेल त्याचा प्रयत्न करत असतो आपल्याकडे म्हण आहे की आपण निसर्गाकडून नेहमी येतो निसर्गाला पेरला तर निसर्ग आपल्याला हजार आपण परवेश कर्तृत्व आहे माझं यश आहे आपण कुठे रस्त्याने जात असतो कोणीतरी आपल्याकडे अंतृश्य शक्ती आहे की काम करत असते आपण कोणीतरी रस्ता साफ करत असत कोणीतरी सकाळ घेऊन पाणी तोडत असत आपण आपल्या हिंदाने अनेक समाजाचे वेगवेगळे घटक

खूप तयारी केली कार्यक्रम चांगल्या तऱ्याने आणि आपल्या सगळ्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल सोसायटी सर्व पुरस्कार दिली आणि हा पुरस्कार स्वीकारला त्यांचं मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो आणि आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा खूप छान वाढली आपली एक छान नेटवर्क झालं परंतु या निमित्ताने वेगवेगळ्या संवाद झाला आणि विचार गोष्टी दिवसांमध्ये चांगलं चालत नाही या पुरस्काराच्या निमित्ताने लक्षात ठेव अनेक लोक शाश्वतपणे निर्लक्षपणे आपल्या समाजामध्ये चांगलं कार्य करत आहे आणि ते कार्य

या कार्यक्रमात थोडासा नियोजनापेक्षा थोडासा उशीर झाला आहे त्याबद्दल मी देखील व्यक्त करतो आलेल्या कर सर्व पाहुण्याच्या सर, आमच्या अल्पशा विनंतीला म्हणजे या कार्यक्रमाचं स्वरूप कार्यक्रम कुठं करायचा कसं करायचा काय करायचा या सगळ्या नियोजनात आमच्याकडून थोडं विलोप झाला या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून

पर <laughs> श

कि उथर से, उथर तरफ से मैं आपको के आप करता हूं। और बड़ी मुझे खुशी हो रही है कि आप सभी इंडियन सोसाइटी के के जैसा कि कि आपको होगा सोसाइटी कुछ राइटर्स का एक ग्रुप मिलकर के सन उन्नीस सौ पिछासी में इसका इसकी स्थापना की इसका मुख्य उद्देश्य ऑथर्स राइटर को एक प्लेटफॉर्म पर विभिन्न आपसी सहभागिता से साहित्यिक विषयों पर चर्चा करना तथा अपने अपने एक्सपर्ट ओपिनियन को शेयर तथा अपने सुझावों द्वारा अच्छे साहित्य को लिखने के लिए प्रोत्साहित तो करें ये इनका मैं उद्देश्य रहा साथ ही संस्था जो है विभिन्न विषयों पर सेमिनार संकोचियम एवं वर्कशॉप का आयोजन करती है जिसमें नई दिल्ली बुक वेलफेयर जो गवर्नमेंट ऑफ इंडिया ऑर्गेनाइज करती है जनवरी फरवरी के मंथ में एवरी ईयर वहाँ इंडियन सोसाइटी ऑफ कल्चर पार्टिसिपेट करती है और सेमिनार का आयोजन करती है साथ ही दिल्ली वो फेयर है वो प्रगति मैदान में आयोजित होता है वो इंडियन आई टी पी ओ के द्वारा आयोजित आता है इसके साथ साथ पुस्तक